नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. एक महत्त्वाची अपडेट आहे महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच M S F याबद्दल महिला सुरक्षा कर्मी यांची यादी आलेली आहे, ज्यामध्ये तब्बल पाच हजार महिला उमेदवारांना निकष पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर सर्वात जास्त महिला उमेदवार या मुंबई पोलीस दलामधून जे दोन हजार बावीस तेवीसची भरती प्रक्रिया होती दोन हजार बावीसला अठरा हजारची, त्यामधील महिला उमेदवारांना कागदपत्र पडताळणी म्हणजे निकष पडताळणीकरिता बोलवण्यात आलेला आहे. तर सविस्तर बघूया कुठल्या प्रकारची यादी आहे आणि मुंबईमधील किती महिला उमेदवार बोलवण्यात आलेले आहे. बघा, कार्यालयीन आदेश, उमेदवाराची दिनांक निहाय यादी महामंडळाने दिलेल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. उमेदवारांनी दिनांक निहाय यादीप्रमाणे सकाळी नऊ वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी आझाद मैदान पोलीस क्लब येथे प्रेरणा हॉल, आझाद मैदान पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे हजर राहावे. दुपारी तीन वाजता नंतर उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही. तर यामध्ये दिनांक बघा, सोळा तारखेची ही पी डी एफ आहे. एकतीस दहा दोन हजार पंचवीस हा शेवटचा दिवस आहे आणि या दिवशी जर तुम्ही गैरहजर राहिले तर त्यानंतर प्रवेश दिला जाणार नाही. यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे पी डी एफला. तर बघू शकता तुम्ही, मुद्दे दिलेले आहे. उमेदवारांनी निवासाची व्यवस्था स्वतः करावी. निकष पडताळणीसाठी दिलेल्या दिनांक वेळेस हजर राहावे. त्यापूर्वी कोणतीही भरतीसाठी नोंदणीसाठी दिलेल्या केंद्राच्या ठिकाणी येऊ नये. सदर ठिकाणी वेळेच्या आधी आल्यास प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजेच की तुम्हाला ज्या दिवशी बोलवलं आहे त्याच दिवशी तुम्हाला हजर व्हावं लागेल. तसेच सोबत पोलीस भरती सन दोन हजार एकवीसमध्ये मैदानी लेखीसाठी परीक्षा हजर आल्याबाबतची प्रवेशपत्र कागदच्या मूळ छायांकित प्रतीसोबत आणाव्यात. म्हणजे तुमच्या मैदानीचे हॉल तिकीट, लेखीचे हॉल तिकीट किंवा तुमचे सर्व कागदपत्र, त्याच्या झेरॉक्स ह्या सर्व घेऊन तुम्हाला आझाद मैदान येथे दहावी बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट, बोनाफाईड, शाळा सोडण्याचा दाखला, आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालवायचे प्रमाणपत्र, अधिवास हे सर्व कागदपत्रे जे आपले पोलीस भरतीला लागतात ते सुद्धा तुम्हाला घेऊन यायचे आहे. आठ नंबरच्या पॉईंट वाचूया. जे उमेदवार यापूर्वी महाराष्ट्र सुरक्षा बलात कार्यरत आहे किंवा कार्यरत होते, ज्यांची सेवा कसोटीमुळे समाप्त करण्यात आलेली आहे किंवा करार खंडित करण्यात आलेला आहे किंवा यापूर्वी प्रशिक्षणास पाठवण्यात आले होते परंतु रामा राजीनामा, गैरहजर, भगोडा म्हणजे जे पळून येतात कारण प्रशिक्षण सोडून गेलेले किंवा प्रशिक्षण पूर्ण केले असून महामंडळाच्या प्रतीक्षा यादीत, म्हणजेच काही लोक प्रशिक्षण करून जॉईन करत नाही, तर असे लोक मग नंतर इच्छुक असतात की आम्ही परत जॉईन करू का, तर अशा उमेदवारांना प्रशिक्षणासाठी हजर करणार नाही. तुमच्या रिस्कवर तुम्ही कागदपत्राला डबल गेले मग ट्रेनिंगमध्ये प्रॉब्लेम आला तर त्याची जबाबदार तुम्ही राहाल. असे उमेदवार एकवीसच्या पोलीस भरतीस हजर राहिलेले आहेत, त्यांना त्यांच्या मोबाईल क्रमांकावर संदेश मिळाला किंवा वेबसाईटवर प्रसिद्ध यादीत त्यांचे नाव असेल तरी भरती नोंदणीसाठी हजर राहू नये. म्हणजे ज्यांना मेसेज आले आहे किंवा यादीत नाव आहे त्यांनीच हजर राहावं. हजर राहिल्यास त्यांना अपात्र ठेवण्यात ठरवण्यात येईल. तुम्ही म्हणाल की माझे नाव नाही तरी मी जाते, तर तुम्हाला अपात्र करण्यात येईल. तसेच दिशाभूल करून महामंडळात पुन्हा नेमणूक मिळवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करण्यात येईल. नऊ नंबरचा पॉईंट आहे, उमेदवारांच्या त्यांच्या नोंदणीकृत मोबाईलवर संदेश देण्यात आलेला आहे. तर बघा, महिला उमेदवारांना सांगू इच्छितो की खूप मोठी पी डी एफ आहे. बघा, पंचेचाळीस दिवसाच्या प्रशिक्षण कालावधी असते. तुम्हाला डॉक्युमेंट्स पडताळणी झाल्यानंतर मेसेज येईल प प्रशिक्षणासाठी, जे राज्य राखीव पोलीस बल म्हणा किंवा पोलीस प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी. बघा, पंधरा हजार रुपये ट्रेनिंगसाठी भरावं लागतात. नंतर ते तुमच्या ड्युटीवेळी वापस मिळून जातात, पी टी किट वगैरे जे पण भत्ता असतो तो. तर यामध्ये भरपूर असे पॉईंट आहे. तर बघा, स्मिता पाटील पोलीस अधीक्षक तथा महाव्यवस्थापक. तर यादी दाखवतो मी तुम्हाला कुठल्या प्रकारच्या यादीमध्ये किती महिला बोलवलेल्या आहेत. तर बघू शकता अशा प्रकारची यादी आहे. बघा, सिरियल नंबर एकपासून नाव दिलेलं आहे Janhavi Arun More, C P Mumbai, registration date अठ्ठावीस. तर बघा, रजिस्ट्रेशन डेट जे मी तुम्हाला आधी सांगितलं की ज्या दिवशी ज्या महिला उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे त्याच दिवशी तुम्हाला जायचे आहे, कारण की त्या दिवसाच्या नंतर जर तुम्ही गेले तर जी यादी सिरियल क्रमांकानुसार ते बोलवतात. तर नंबर एकवर जे नाव आहे तुम्ही बघू शकता, C P Mumbai, place of रजिस registration म्हणजे मुंबईला ज्यांनी भरती दिली या महिला जास्त बोलवण्यात आल्या, कारण बऱ्यापैकी अर्ज असतात. साड चार साडेचार लाख अर्ज होते त्यावेळेस, मे बी सात हजार शहात्तर जागेला. आणि शेवटच्या क्रमांकाची फाईल तुम्ही बघू शकता, पाच हजार शेवटच्या पेज. तर अशा प्रकारची यादी आहे. टोटल पंच्याऐंशी पेजची ही यादी आहे. बघा, पाच हजार महिला उमेदवार बोलवले आहे, सी पी मुंबई, कल्पना विक्रम अहिरराव. तर अशा प्रकारची अपडेट आहे. बघा, सी पी मुंबई, त्यामध्ये मध्ये काही काही वेगवेगळे आयुक्त किंवा अधीक्षकमधून सुद्धा महिला उमेदवार यांना बोलवलेलं आहे. एक मिनटं तुम्हाला सांगू इच्छितो. हे बघा, C P Mumbai, C P Parbhani, S P Parbhani, S P Gondia, S P Aurangabad railway. त्यानंतर तर एकतीस तारखेपर्यंत शेवटचा दिवस दिलेला आहे यांनी. अठ्ठावीस ते एक तारखेपर्यंत निकष पडताळणी आहे. म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस असे चार दिवस पाच हजार महिलांना बोलवण्यात आलेलं आहे. बऱ्यापैकी महिला उमेदवारांना प्रशिक्षणासाठी आगामी काळातसुद्धा बोलवतील. तर पाच हजार यादी ही भली मोठी आहे, परंतु प्रत्यक्षात खूप कमी प्रमाणात महिला उमेदवार हजर होतात किंवा पुरुष म्हणा. तर ज्यांचे नाव आहे, जे इच्छुक असेल त्यांनी नक्कीच याचा फायदा घ्यावा. आणि आपले निकष पडताळणी जी आहे, कागदपत्र पडताळणी हे झाल्यानंतर तुम्हाला आठ पंधरा दिवसात, महिन्याभरात प्रशिक्षणासंबंधित देखील मेसेज येईल आणि तुमचं नजीकच्या काळात नजीकच्या काळात पोलीस प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी प्रशिक्षणसुद्धा होईल. सेम पोलीससारखे ट्रेनिंग असते. तर ज्याच्यामुळे जे इच्छुक असेल त्यांनी नक्कीच जावं, आपलं नाव बघून घ्या. सदर यादी ही आपण आपल्या Helping M K Telegram चॅनलवर सुद्धा टाकलेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.